नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहोत रायगड जिल्ह्यातील rupnarayan mandir या ठिकाणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला rupnarayan mandir यांबद्दलची माहिती सांगणार आहे. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या प्रवासाला. हडपसर पुणे या ठिकाणाहून जवळपास एकशे सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या rupnarayan mandir या ठिकाणी आपण निघालो आहोत. प्रवास लांबचा असल्यामुळे आम्ही सकाळी पहाटे लवकरच निघालो आहोत. भल्या पहाटे निघाल्यामुळे अंधार देखील भरपूर होता आणि त्यातच ताम्हिणी घाट क्रॉस करून आम्हाला rupnarayan mandir या ठिकाणी पोहोचायचे आहे. ताम्हिणी घाट क्रॉस केल्यानंतर अंधार तर नाहीसा झाला, परंतु सर्वत्र मोठ्या प्रमाणावर धुके पसरलेले होते. धुक्यांमधून वाट काढत आमचा प्रवास हा सुरू होता आणि थोड्याच वेळात सूर्योदय झाला. अतिशय सुंदर असे सूर्योदयाचे दृश्य आम्हाला नजरेस पडले. त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यातील हा सुंदर सूर्योदय बघण्यासाठी आम्ही काही वेळ थांबलो. समोरच्या डोंगर रांगांवर धुक्याची चादर पसरलेली होती आणि त्यातच या सुंदर आणि अप्रतिम सूर्योदयाचे दृश्य मन अगदी प्रसन्न करणारे होते. याच ठिकाणी आम्ही हा सुंदर सूर्योदय बघण्यासाठी थांबलेलो होतो. हा सुंदर आणि अप्रतिम सूर्योदय बघून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. rupnarayan मंदिराच्या आसपास भरपूर रिसॉर्ट्स आणि हॉटेल्स आहेत. येथील मोदक खूप प्रसिद्ध तर आहेच, त्याचबरोबर इतर कोकणी मसाले, पापड, मिरगुंड, पोह्याचे पापड, कडवे वाल वगैरेही मिळतातच. येथील रिसॉर्ट्स आणि हॉटेलमध्ये आपले चहा व नाश्त्याची सोय केली जाते. शाकाहारी व मांसाहारी या दोन्ही पद्धतीचे जेवण या ठिकाणी मिळते, पण रुचकर व गरमागरम जेवण खाण्यासाठी फक्त त्यांना आधी सांगावे लागते.
तर आत्ता आपण आलेलो आहोत दिवेआगर या ठिकाणी. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील हे गाव व पर्यटकांमध्ये खूपच प्रसिद्ध असलेले दिवेआगर आणि त्याच्या समुद्र किनाऱ्याकडे जाताना आपल्याला rupnarayan हे मंदिर दिसते. निसर्गाच्या सानिध्यात आणि दिवेआगर या प्रसिद्ध समुद्र किनाऱ्याच्या बाजूलाच हे rupnarayan mandir या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. मंदिराच्या समोरच तुम्हाला पार्किंगची सोय केलेली आहे. त्या ठिकाणी आपल्या गाड्या तुम्ही पार्क करू शकता. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वीच सुरुवातीलाच एक भव्य अशी दीपमाळ या ठिकाणी दिसून येते. समोर दिसणारी दीपमाळ आणि ही दोन मुख्य मंदिरे शासनाच्या निधीतून काही वर्षापूर्वीच बांधली गेलेली आहेत. आपल्याला जे लाल रंगाचे मंदिर दिसते ते प्राचीन बांधलेले नसून हे मंदिर जीर्णोद्धारामध्ये बांधले गेलेले आहे. मात्र या मंदिरातील देवता आणि हा मंदिर परिसर, येथील स्थान हे प्राचीन असून याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. rupnarayan मंदिरासमोरच मंदिरात प्रवेश करतानाच आपल्याला एक लाल रंगामधीलच एक तुळशी वृंदावन बघायला मिळते आणि त्याचबरोबर तुम्ही बघू शकता मंदिराची निर्मिती ही एका दगडी चौथऱ्यावर करण्यात आलेली आहे. मंदिराचा जीर्णोद्धार करताना लाल रंगाचा दगड हा वापरला गेलेला आहे. त्यामुळे या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या मंदिराचे सौंदर्य अधिकच खुलून दिसते. तर चला तर मग या rupnarayan मंदिरामध्ये आता आपण प्रवेश करूया आणि rupnarayan मूर्तीबद्दल माहिती देखील आपण पाहूया. कोकणातील सर्व vishnu मंदिरांमध्ये सर्वात उंच व सुबक मूर्ती ही रूपनारायणाची समजली जाते. एका अखंड शिळेतून ही मूर्ती घडवली आहे आणि विशेष म्हणजे मूर्तीच्या दोन्ही बाजूला चक्क दशावतार हे कोरलेले आहेत. श्री rupnarayan मूर्तीच्या पूर्व इतिहासाबद्दल बोलायचे झाल्यास इसवी सन आठशे व बाराशे पासष्ट या कालावधीत या प्रदेशावर शिलाहारांच्या उत्तर कोकण शाखेचे आधिपत्य होते आणि ही रूपनारायणाची मूर्ती मधुमला जंगलातील हिरवट काळ्या संगमरवरी दगडातून कोरलेली आहे. त्याचबरोबर मूर्तीचे नाक हात व चक्र हे भंगलेले असून त्या संदर्भात अशा कथा सांगतात की फिरंग्यांनी म्हणजेच कदाचित पोर्तुगीज असावे त्यांनी ही मूर्ती पळवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेथील भक्तांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा विरोध त्यांनी मोडून काढत ही मूर्ती जहाजावर चढवली. पण भर समुद्रात जहाज भरकटल्यामुळे ही मूर्ती मूळ पदावर स्थापन करण्यात आली. मूर्तीचे अप्रतिम रूप आणि शिवाय या मूर्तीवर भगवान विष्णूचे दहा अवतार हे कोरलेले आहेत. याच कारणामुळे या मूर्तीला rupnarayan असे म्हणतात. आवर्जून पाहावी अशी ही रूपनारायणाची मूर्ती एक प्रकारचा खजिनाच आहे. मंदिराच्या आवारातच तुम्हाला rupnarayan मंदिराबद्दलची माहितीचा फलक येथे लावलेला दिसून येतो आणि यावरूनच तुम्हाला रूपनारायणाची मूर्ती आणि त्याबद्दलचा इतिहास हे समजण्यास मदत होते. मंदिराच्या पाठीमागेच याच बाजूला दिवेआगरचा समुद्र किनारा आहे, जो की मंदिरापासून काहीच अंतरावर आहे. भगवान विष्णूला समर्पित असणारे rupnarayan मंदिर पाहिले. आता आपण त्याच्या बाजूला असलेली विहीर पाहू. rupnarayan मंदिराच्या बाजूलाच ही सुंदर पायऱ्यांची विहीर देखील आहे. जुन्या काळामधली असलेली ही विहीर पर्यटकांमध्ये खूपच प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर खाली विहिरीमध्ये जाण्यासाठी पायऱ्या देखील केलेल्या आहेत आणि विहिरीमध्ये काही मासे देखील आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. rupnarayan मंदिराच्या बाजूलाच आणि sundarnarayan मंदिराच्या समोरच असलेली ही विहीर खरोखरच अप्रतिम आहे आणि या ठिकाणालाच काही लोक पुष्करणी असे देखील म्हणतात. rupnarayan मंदिर आणि ही दगडी पायऱ्यांची विहीर पाहून आता आपण निघूया या विहिरीच्या समोरच असणाऱ्या sundarnarayan मंदिराकडे. rupnarayan मंदिराच्या बाजूलाच हे sundarnarayan मंदिर आहे. तर हे समोर बघू शकता sundarnarayan मंदिर.
sundarnarayan मंदिरामध्ये प्रवेश करतानाच आपल्याला भगवान विष्णूची सुंदर नारायणाची मूर्ती ही दिसून येते. भगवान विष्णूच्या चोवीस रूपांपैकी श्री हरी रूपातील ही सुंदर नारायणाची मूर्ती देखील खूप सुंदर आहे आणि ही सुंदर नारायणाची मूर्ती देखील खूप जुनी असून खूप दर्शनीय आहे. मंदिरामध्येच तुम्ही बघू शकता, समोरच एक बल्ब लावलेला आहे आणि या बल्बद्वारे लाइटिंग ही मूर्तीवर सोडण्यात आलेली आहे. सुंदर नारायणाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन आता आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता, सुंदर नारायणाच्या मंदिराच्या पाठीमागील डाव्या बाजूस आपल्याला एक जुने मंदिर दिसून येते. जीर्णोद्धार करण्याच्या अगोदर मूर्ती कदाचित या जुन्या मंदिरातच असाव्यात असे सांगण्यात येते आणि सध्या तर या मंदिरामध्ये कोणत्याही देवता नाहीत. पण एकंदरीत मंदिर बघूनच कळते हे खूप जुनं मंदिर असावं. rupnarayan mandir आणि sundarnarayan mandir यांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन आता आपण मंदिराच्या पाठीमागील बाजूस आलेलो आहोत. कोकणातील रायगड रत्नागिरी प्रदेशात मोठ्या प्रमाणावर वापरल्या जाणाऱ्या लाल लेटराईट दगड किंवा चिरा दगडापासून बनलेले हे मंदिर खूप सुंदर आहे. त्याचबरोबर हे मंदिर राजस्थानी शैलीच्या निर्मितीसारखे दिसते. मंदिराच्या पाठीमागेच दिवेआगरचा प्रसिद्ध असा समुद्रकिनारा आहे. परंतु खूप जणांना हे rupnarayan mandir आणि sundarnarayan mandir यांबद्दल माहितीच नाही. तुम्ही जर कधी या दिवेआगर परिसरात आला तर rupnarayan आणि sundarnarayan मंदिराला एकदा नक्की भेट द्या, कारण की मंदिरातील एकंदरीत परिसर तुम्हाला मोहित करून टाकेल. तसेच या मंदिराला भेट देऊन आपल्याला एक चांगला आणि न विसरणारा एक सुखद अनुभव मिळून जातो.
मंदिर परिसरामध्ये दोन मोठी मंदिरे, एक भग्नावशेष असलेले जुने मंदिर, त्याचबरोबर दगडी पायऱ्यांची विहीर आणि मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी सुरुवातीचा दीपस्तंभ, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. आणि याचबरोबर सुंदर अशा rupnarayan मंदिर आणि sundarnarayan मंदिर यांबद्दलचा माहितीचा हा व्हिडिओ येथेच पूर्ण होतो. मंदिराच्या बाजूनेच सरळ आपल्याला दिवेआगर या समुद्र किनाऱ्यावर जाण्यासाठी रोड आहे. तर पुढील भागात आपण दिवेआगरचा समुद्रकिनारा आणि सुवर्ण गणेश मंदिर यांबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.